G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
उमरगा तालुक्यात दमदार पाऊस, ओढे नाले तुंबून. उमरगा तालुक्यातील जोरदार पावसाची सुरुवात. पेरणीयोग्य पाऊस झाल्याने शेतकऱ्यांतून समाधान व्यक्त. सोमवारी सकाळपासून पावसाने जोर धरला. मृग नक्षत्रांच्या आगमनासह वरुण राजाचे आगमन झाले आहे. रोहिणी नक्षत्रात भाग बदलत झालेल्या पावसानंतर मृग नक्षत्रात सोमवारी दिनांक दहा जून रोजी झालेल्या दमदार पावसामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. तालुक्यातील अनेक ओढे नाले दुथडी भरून वाहत होते, तर शेत शिवारात तळे साचले होते. उमरगा शहरासह तालुक्यातील काही गावांमध्ये एकुरगा, कदेर, गुंजोटीसह आणि काही गावांमध्ये रस्ते बंद झाले होते. शेतातही पाणी साचले असून ओढे नाले तुंबून वाहू लागले आहेत. अनेकांच्या शेतातील बंधारे फुटून माती वाहून गेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान देखील झाले आहे. विशाल देशमुख, जिल्हा प्रतिनिधी, G T V Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.